मुख्यमंत्र्यांच्या पिताश्रींच्या हस्ते देवीची सागरसंग्रीत आरती कोपरीतील धर्मवीर श्री आनंदिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवात गुंजले लिटिल चॅम्पचे सूर राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने ठाणे पूर्वेला सुरू असलेल्या धर्मवीर श्री आनंदीगे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांचे पिताश्री श्रीयुत संभाजी शिंदे यांच्या हस्ते श्री अंबामातेची सागरसंग्रीत आरती करण्यात आली या प्रसंगी लता एकनाथ शिंदे परिवहन सदस्य प्रकाश कोटवाणी इत्यादी पदाधिकारी व भाविक उपस्थित होते त्यानंतर वासंतिक नवरात्र कार्यक्रमात लिटिल चॅम्पच्या अवखळ गीतांचा नजराना रसिक प्रेक्षकांना अनुभवता आला तबल रंगलेल्या कार्यक्रमाच्या उत्तरंगात उपस्थित बालचमू आणि महिला प्रेक्षकांनी व्यासपीठासमोरील प्रांगणात येऊन चक्क गाण्यावरती फेर धरला ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात धर्मवीर श्री आनंदीघे प्रतिष्ठानच्या वतीने श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सव साजरा होत आहे या उत्सवातील सांस्कृतिक मेजवाणीचे दुसरे पुष्प पूर्वांग एंटरटेनमेंट प्रस्तुत छोटे उस्ताद लिटिल चॅम्प हा रंगारंग कार्यक्रम पार पडला सुरांच्या मंचावर जणू ताऱ्या उतरले होते शक्तीच्या या उत्सवामध्ये अंबे कृपा करी या काव्यभुईर चिमुकलीने सादर केल्या श्री अंबामातेच्या जागराने प्रारंभ करून स्वप्नकृतीचा अलौकिक ठेवा रसिकांसमोर सादर केला त्यानंतर एकापेक्षा एक अशी बहारदार गीते अस्सल मातीतल्या गाण्यांनी लिटिल चॅम्प्सनी उपस्थित वृद्ध रसिकांच्या मनाचा ठाव घेतला